राजा सामंत आणि वेतोबाची भूमिका साकारलेले उदय राणे कोनस्कर यांचा अल्पसा सत्कार करणार आहोत. मी या ठिकाणी आमचे मानकरी प्रवीण दळवी तसेच वहिवाटदार मिलिंद दळवी यांना या व्यासपीठावर उपस्थित राहण्याची विनंती करतो. सत्कारमूर्ती राजा सामंत आणि क्षेत्रपाल वेतोबाच्या भूमिका साकारलेले उदय राणे कोनस्कर यांना मी या ठिकाणी उपस्थित राहण्याची विनंती करतो. मी प्रवीण दळवी तसेच मिलिंद मिलिंद दळवी यांना विनंती करतो की यांनी या मान्यवरांचा सत्कार करायचा आहे. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ. सर्वांनी टाळ्याच्या गजरात हा सत्काराला सन्मान द्यायचा आहे. राजा सामंत यांचा पण सत्कार प्रवीण दळवी आणि मिलिंद दळवी यांनी करायचा आहे. उत्कृष्ट कथालेखन या ठिकाणी राजा सामंत यांनी केलेला आहे. हा या ठिकाणी जो सादर झालेला आहे हा दुसरा नाट्यप्रयोग या ठिकाणी चेंदवणकर Dashavtar नाट्यप्रयोग सादर केलेला आहे.
मी राजा सामंत आणि यांना मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतोय.
रसिको नमस्कार. पहिली गोष्ट म्हणजे दशावतारात दशावतारी कलावंत आम्ही ते मोठे झालो ते तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं झालेलो आहोत, पण रसिकांचा आशीर्वाद हा खरा आशीर्वाद आहे. आता या नाटकाबद्दल जर बोलायचं झालं तर कुठल्याही गोष्टीला योगायोग लागतो. गेल्या वर्षी हे नाटक सामंत यांनी काढलं होतं, पण योगायोग आला नाही. गेल्या वर्षी नाटकं दुसरी चालू लागली त्यामुळं ते नाटक थांबलं आणि यावर्षी त्यांच्या मनात संकल्पना आली, म्हणजे नाटक भूमिका तेच पण त्याच्यात वेतोबा ही भूमिका घालून म्हणजे आज सिरियल चालू झाली. दुसरी गोष्ट, देव वेतोबाचे भक्त अनेक आहेत, म्हणजे श्रद्धास्थान आहे. आणि ज्यावेळी नाटक ठरलं करायचं यावर्षी, आणि योगायोग होता की प्रथम इथं व्हायचं होतं, पण काही अपरिहार्य कारणामुळे ते कुडाळला झालं. पण तरी पण सांगतो, ज्यावेळी आम्ही कुडाळला हा प्रयोग करण्यासाठी आम्ही सर्व तिथं गेलो त्यावेळी आमच्या ग आराध्य दैवत गणपती गजानन आणि आम्ही सर्व कलावंत तिथं हात जोडत असताना जसा गणपतीलाही हात जोडला तसा प्रथम या वेतोबाला जोडला. कारण कुठल्याही भूमिकेसाठी भूमिका सादर करत असताना त्या भूमिकेसाठी ते लोक म्हणजे ती भूमिका लोकांना भावली पाहिजे. खरंच सांगतोय, माझा विश्वासच नव्हता, पण ही भूमिका लोकांना जी भावली, मी तरी म्हणेन खरा या वेतोबाचा आशीर्वाद आहे. मी भूमिका करत नाही, वेतोबा करतो. आणि तुम्हा सर्व रसिक मायबापांचे आशीर्वाद आम्हा सर्वांवर असू दे, आम्हा सर्व कलाकार. आणि दुसरी गोष्ट, आमच्या संगीत साथीसहित आम्ही सर्व कलाकारांनी यासाठी जी एक मेहनत घेतली, सर्वांची एकमेकाला साथ जी मिळते, त्यामुळे हा दुसराच नाट्यप्रयोग आहे, पण एवढा लोकांनी उचलून धरलाय. असंच तुम्हा सर्व लोकांचं प्रेम आम्हा कलावंतावर राहू दे. गणपती गजाननाला, वेतोबाला आणि तुम्हा सर्वांना नमस्कार करून माझे दोन शब्द पूर्ण करतोय. धन्यवाद.
मला जे बोलायचं होतं ते उदय अगोदरच बोलून गेला आणि अतिशय माझ्या मुखातले शब्द होते ते. देवाची देव सेवा असते ती देव करून घेतो. मी तुम्हाला खरं सांगू का, मी मूळ गाव परुळे आणि परुळाचं ग्रामदैवत वेतोबा आणि त्याचे आम्ही मानकरी आहोत. पण हल्ली अडतीस वर्ष कलेचा ईश्वर स्वयंभू कलेश्वर याच्या चरणाकडे मी राहतो आणि कलेश्वर माझ्याकडून ते करून घेतो. शेवटी परुळ्याचा वेतोबा असो, आर्लीचा वेतोबा असो, आजगावचा असो किंवा वराडचा असो, कारण राजा सामंत ही व्यक्ती एक आहे. माझ्या बायकोसाठी मी नवरा आहे, माझ्या आईवडिलांसाठी मी मुलगा आहे, माझ्या मुलांसाठी मी बाप आहे, माझ्या सासू सासऱ्यांसाठी मी जावई आहे आणि समाजासाठी मी एक व्यक्ती आहे. परंतु राजा सामंत ही व्यक्ती एक आहे, तसा वेतोबा कुठलाही असू दे, दैवी साक्षात्कार एकच आहे आणि त्याच्या चरणावरती आमची जागा होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं.
म्हणजे उदय राणे कोनस्कर या ठिकाणी आपलं मनोगत त्यांनी व्यक्त केलं, परंतु त्याच्या अगोदरच्या पिढीचे अभिनयाचे सम्राट मंगेश राणे या ठिकाणी आले आहेत हा नाट्यप्रयोग पाहण्यासाठी. अभ्यासू राजपार्ट कसा करावा त्यांनी आपल्या कालखंडात दाखवून दिला आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत उदय राणे कोनस्कर सध्याच्या घडीला मार्गक्रमण करतोय. माझ्यासाठी नाही, मंगेश राणे मगाशी सांगून गेले की राजा सामंत तुम्ही काहीतरी करतालाच, त्याच्यामध्ये दर्जा असतो. अर्थात तो दर्जा साक्षात उभा करण्याचं पवित्र कार्य या कलाकारांनी केलंय. माझ्यासाठी नाही, या सगळ्या टीमवर्कसाठी. आणि आमचे मालक कंपनीचे देवेंद्र नाईक यांना विसरून चालणार नाही, त्यांचं सुद्धा खंबीरपणे योगदान ह्या सर्व कलाकारांच्या पाठीशी सदोदित असतं. पुन्हा एकदा आरवली वेतोबा देवस्थान कमिटीचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि शब्दकोशांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सावंत साहेब.